महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या रणसंग्रामात mahayuti विरुद्ध महाविकास आघाडी अशी कडवी झुंज पाहायला मिळाली. खरं तर मतदानानंतर समोर आलेल्या एक्झिट पोल्सच्या अंदाजामध्ये महाराष्ट्रात mahayuti विरुद्ध मविआमध्ये अटीतटीची लढत होऊ शकते अशीही एक शक्यता वर्तवण्यात आली होती. काही ठिकाणी तर त्रिशंकू लढत होऊ शकते, त्रिशंकू परिस्थिती निर्माण होऊ शकते असंही सांगण्यात आलं होतं. मात्र या सगळ्या अंदाजांना खोटं ठरवत महायुतीने महाराष्ट्रामध्ये क्लीन स्वीप मिळवलाय, स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे आणि mahayuti ही राज्यातील सर्वात मोठी आघाडी असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. याच महायुतीमधील सगळ्यात मोठा पक्ष म्हणून ज्याची ओळख आहे हा घटक पक्ष म्हणजे भाजपाला यंदा 2024च्या विधानसभा निवडणुकीत 2014 आणि 2019 मधल्या स्वतःच्याच रेकॉर्ड्सना ब्रेक करण्याची संधी सुद्धा मिळाली होती आणि भाजपाने या संधीचं सोनं केलं असं म्हणता येईल. महायुतीमधील भाजपाला 132 ठिकाणी दणदणीत विजय मिळवता आलाय. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतील निकालाची काही महत्त्वाची आकडेवारी जाणून घेणार आहोत. कुठल्या पक्षाला मतदानाचा किती टक्का प्राप्त झाला, कुठल्या पक्षाचा स्ट्राईक रेट किती होता आणि राज्यामध्ये जे एकूण सगळेच पक्ष अस्तित्वात आहेत त्यांना किती ठिकाणी विजय मिळाला याबाबतची ही माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मंडळी, भाजपाला बहुमताची जादुई संख्या गाठण्यासाठी केवळ 13 आमदार कमी पडतात. शिवसेनेचा शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट या पक्षांनीही जोरदार मुसंडी मारलेली आहे. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या गटाला मात्र जोरदार हादरा मिळालेला आहे. महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांचे साफ पानिपत झाले आणि प्रथमच राज्याची विधानसभा विरोधी पक्षनेत्या विना कामकाज करेल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. 2014 पेक्षाही सर्वात मोठा विजय यावेळी भाजपने मिळवलाय. अगदी आपण तुलना करायची झाल्यास 2014 मध्ये भाजपला 122 ठिकाणी आमदार निवडून आणता आले होते. त्यानंतर 2019 मध्ये भाजपाला 105 ठिकाणी आमदार मिळाले होते. त्यावेळेला भाजपा शिवसेना mahayuti होती आणि शिवसेनेच्या 56 आमदारांचं बळ भाजपाच्या पाठीशी आधी होतं. मात्र त्यानंतर झालेल्या एकूणच राजकीय नाट्यात शिवसेनेने पाठिंबा काढून घेतला आणि भाजपाला जनादेश मिळून सुद्धा सर्वाधिक आमदार निवडून येऊन सुद्धा 2.5 वर्ष सत्तेपासून लांब राहावं लागलं होतं. मात्र आता निवडणुकीमध्ये म्हणजेच 2024च्या निवडणुकीमध्ये भाजपने स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे आणि भाजपाला जे घटक पक्ष साथ देत होते ते म्हणजे शिवसेनेचा शिंदे गट, ज्यांना 57 ठिकाणी विजय मिळवता आलाय आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अजित पवार गट सुद्धा 41 ठिकाणी विजयी झालेला आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीमधली परिस्थिती मात्र बिकट दिसून येते. शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाला असेल, राज्यात कुठेही सहानुभूतीची मदत झालेली दिसून येत नाहीये. कारण निवडणुकीच्या निकालात ठाकरे गट केवळ 20 ठिकाणी तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट केवळ 10 ठिकाणी विजयी झालेला आहे. दुसरीकडे राष्ट्रीय पक्ष अशी ओळख असलेल्या काँग्रेसला 16 ठिकाणी विजयी पताका रोवता आलेली आहे.
आपण आता एकूणच ज्या मतदानामध्ये मतांची टक्केवारी समोर आली त्यामध्ये प्रत्येक पक्षाचा किती वाटा होता हे सुद्धा पाहूयात. भाजपला राज्यात 26.77% मतं मिळालेली आहेत, जी या एकूणच निवडणुकीमधील मतदानाच्या टक्केवारीतील सर्वाधिक आकडेवारी आहे. त्या पाठोपाठच शिवसेनेच्या शिंदे गटाचा नंबर लागतो, ज्यांना 12.38% मतं मिळाली आहेत. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला 9.1% मत मिळालेलं आहे. तर दुसरीकडे जर आपण मविआची बाजू पाहिली तर काँग्रेसला 12.42% मतांवरती आपलं वर्चस्व निर्माण करता आलं होतं. तर शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला 9.96% मतांवरती समाधान मानावं लागलं. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला 11.28% मतं मिळाली होती. तर मनसेला, ज्याला या निवडणुकीमध्ये शून्याचा भोपळा सुद्धा फोडता आलेला नाहीये, अशा मनसेला केवळ 1.55% मतं मिळाली होती. एक महत्त्वाची बाब म्हणजे यापूर्वी ज्या नोटाचा बोलबाला महाराष्ट्रातच नव्हे तर लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा पाहायला मिळाला, त्या नोटाला म्हणजेच नन ऑफ the above, कोणत्याही नाही या पर्यायाला केवळ 0.72% मतं मिळाली होती. दरम्यान मागील काही काळापासून निवडणुकीचा विजय आणि पराजय हा स्ट्राईक रेटमध्ये मोजण्याची एक अनोखी पद्धत सुरू झालेली आहे. त्यामुळे 2024च्या विधानसभा निवडणुकीत कोणत्या पक्षाचा स्ट्राईक रेट किती होता हे सुद्धा आता आपण पाहणार आहोत. मंडळी, महायुतीमधील पक्षांपासून आपण सुरुवात करूया. तर भाजपने आपण पाहू शकता की 149 ठिकाणी उमेदवार उभे केले होते आणि त्यातील 132 ठिकाणी भाजपला विजय मिळवता आला आणि हा स्ट्राईक रेट जर आपण पाहिला तर तो 88.59% इतका होतो. शिवसेनेच्या शिंदे गटाला 87 जागा देण्यात आल्या होत्या आणि 87 उमेदवारांपैकी 57 ठिकाणी शिवसेनेचा शिंदे गट विजयी झाला आणि हा स्ट्राईक रेट जर आपण पाहिला तर तो 70.37% इतका होतो. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला 59 ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपले उमेदवार उतरवण्यात आले होते. त्यापैकी 41 ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट विजयी झाला आणि हा स्ट्राईक रेट हा 69.49% इतका होतो. दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये स्ट्राईक रेट कसा आहे ते सुद्धा आपण पाहूयात. काँग्रेसने यंदाच्या निवडणुकीत 101 उमेदवार उभे केले होते आणि त्यातील अवघ्या 16 ठिकाणी काँग्रेस विजयी झालाय आणि हा स्ट्राईक रेट जर आपण अभ्यासला तर तो केवळ 15.84% इतका होतो. महाविकास आघाडीमध्ये सगळ्यात जास्त स्ट्राईक रेट जर पाहायला गेला तर तो शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे आहे. अर्थात तोही महायुतीच्या तुलनेमध्ये कमी आहे. मात्र महाविकास आघाडीतील घटक पक्षांमध्ये शिवसेना ठाकरे गटाने बाजी मारल्याचं दिसतंय. 95 ठिकाणी ठाकरे गटाचे उमेदवार उभे होते आणि त्यातील 20 ठिकाणी विजय प्राप्त झालाय आणि त्यानुसार स्ट्राईक रेट हा 21.5% इतका आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाने 86 ठिकाणी उमेदवार उभे केले होते आणि त्यातील अवघ्या 10 ठिकाणी शरद पवार गटाला विजय मिळवता आलाय, ज्याचा स्ट्राईक रेट 11.62% इतका आहे. शरद पवार गटाच्या स्ट्राईक रेट बद्दल एक महत्त्वाचं निरीक्षण जर सांगायचं झालं तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष हा यावेळी सगळ्यात कमी स्ट्राईक रेट असलेला पक्ष म्हणून समोर आलेला आहे. नुकत्याच अलीकडे 5 महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत राष्ट्रवादीने 10 पैकी 8 जागा जिंकल्या होत्या, तर साताऱ्याची जागा पिपाणी चिन्हामुळे गेली होती. लोकसभा निवडणुकीत शरद पवारांचा स्ट्राईक रेट 80% होता, मात्र विधानसभा निवडणुकीत तो सगळ्यात कमी, म्हणजे महाविकास आघाडीमध्ये तर सगळ्यात कमी आहेच, पण एकूणच दोन्हीही युती व आघाडीमध्ये शरद पवार गटाचा स्ट्राईक रेट हा अवघा 11.62% इतका असल्याचं लक्षात येते. दरम्यान महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या या निकालाची आकडेवारी पाहता भाजपा हा सगळ्यात मोठा पक्ष ठरलेला आहे आणि मोठा पक्ष असल्यामुळे भाजपाचे जे उमेदवार आहेत त्यापैकीच मुख्यमंत्री एक निवडला जाऊ शकतो अशी शक्यता आहे आणि त्यातही अर्थात देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची सर्वाधिक चर्चा आहे. आता महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला पाहायची आहे ती म्हणजे भाजपा पाठोपाठच शिवसेनेचा शिंदे गट हा मोठा पक्ष आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवार गट हा तिसऱ्या क्रमांकाचा पक्ष आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री पदाची जेव्हा विभागणी होईल त्यावेळेला शिंदे गटाला आणि अजित पवार गटाला नेमकं कोणतं बक्षीस भाजपाकडून मिळणार हे आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान राज्यामध्ये निवडणूक निकालानंतर 25 नोव्हेंबरला म्हणजेच येत्या सोमवारी शपथग्रहण विधी होऊ शकतो अशीही शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्याबद्दलचे सुद्धा सगळे अपडेट जाणून घेण्यासाठी आपण Loksattaच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.